पाणी न टाकता केलेली vangyachi bhaji. नमस्कार, सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि वांग हा वांग्याचा सीझन आहे, म्हणजे या सीझनमध्ये वांगी वेगवेगळ्या पद्धतीची असतात. आपल्या इथे सुद्धा मसाल्याची वांगी, त्याच्यानंतर वांगी बटाट्याची वांगी, वांग्याचं भरीत असं करतात. पण एक झटपट प्रकार तुम्हाला दाखवतो आहे, साधा सिंपल, पण अगदी पटकन कोणी जेवायला बसल्यानंतर पोळ्या वाढेस्तोवर तेवढ्या वेळात हा प्रकार होईल. करायचा? चला सुरुवात करूयात. त्यासाठी आधी वांगी एका वेगळ्या पद्धतीने आपल्याला कापायची, ती बघा. वांग्याचे पहिले पातळ स्लाइस आपण करून घेऊ अशा पद्धतीने. बरं, एक गोष्ट अजून लक्षात ठेवा, अशा पद्धतीचं जेव्हा वांग करायचं असेल तेव्हा वांग हे मोठं हे भरताचं असलंच पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. ते का हे नंतर लक्षात येईल तुमच्या. वांगी स्लाइस करून झाल्यानंतर त्यांना असं आडवं करून चिरायचं आपल्याला. तेल, आता वांग म्हटलं म्हणजे तेल जे थोडंसं जास्त आलंच. मोहरी, बारीक चिरलेला लसूण, तिखट. तिखट आता वांग म्हटलं की थोडंसं तिखट उजव्या काठी असतं, जास्त असतं, ठीक आहे ना, that's it. आणि थोडंसं हिंग, याला छान परतून घेऊ. आता आपण यामध्ये तिखट जेव्हा घातलं होतं, तिखट, हळद, हिंग घातला, मी गॅस बंद करून टाकला होता. कारण काय, ही कढई जी आहे ती छान अशी जाड बुडाची आहे, त्याच्यामुळे त्याची गरमी त्याला होती. जर गॅस सुरू ठेवला असता तर ते जळलं असतं. आता वांग्यांची चवीनुसार मीठ, थोडी साखर, आमचूर पावडर. आता याला छान परतून बनवायचा, वेगळं पाणी वगैरे घालायचं नाही आपल्याला. एक वाफ देऊ याला. याला एक ते दोन ते तीन मिनटं फक्त झाकून ठेवायचं आहे आणि लगेच सर्व करायचं. गरम गरम पोळी असेल तर क्या बात आहे. छान अशी खान खमंग परतलेली भाजी लगेच आपण सर्व करू.
पाणी न टाकता केलेली vangyachi bhaji. हे असं खाल्ल्यानंतर अंगी नाही लागणार तर काय होईल हो? होय की नाही? पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Masteer Recipes.